ही ना अनेक मापांना होते, म्हणजे अगदी छोट्या कमरेपासून एक 42 इंचेसच्या कमरेपर्यंत ही होते असं त्यांचं म्हणणं आहे. तुमच्या हिशोबाने त्याला एक सुंदर असं ब्लाऊजला मॅचिंग असं छान ब्रोकेट सारखं फूल दिलेलं आहे. ही 1500ची रेंज आहे. हे कप आहेत त्या ब्लाउजेसला, ते कप्स काढता येतात, पण त्याला आतमध्ये मार्जिन आहे, अगदी एक 4 इंचापर्यंतची मार्जिन आहे, त्यामुळे 4 इंचापर्यंत ते वाढू शकतंय. कशी आहेस मैत्रिणी? तुझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये तुझं स्वागत करते आणि हा व्हिडिओ सुद्धा तुझ्या एका हक्काच्या मागणीसाठीचा. सो काही दिवसांपूर्वी मला एक मेसेज आला आणि त्यांनी म्हटलं की सध्या कोणता ट्रेंड सुरू आहे, तर बरेच ट्रेंड्स माझ्या डोक्यात आले, पण नंतर त्यांनीच मला सांगितलं की 1 minute साडीचा जो ट्रेंड सुरू आहे तो एक्सप्लोर कर. त्यानंतर अजून एक मागणी आली की 1 minute साडीचा ट्रेंड पण डिझायनरमध्ये. त्यानंतर अजून एक मागणी आली 1 minute saree डिझायनरमध्ये पण रिझनेबल. आता ही जे काही सगळी परीक्षा होती ती घेऊन मी हक्काच्या दादरमध्ये आले, बरीच ठिकाणी फिरले, हिंदमाताला आले जे साडीचं माहेर घर आहे, आणि त्यानंतर आधी सुद्धा आलेल्या शुभलाभमध्ये मी आले आणि तिथे माझी शोध मोहीम संपली आहे असं मला वाटते. सो बघूयात खरंच तिथे शोध मोहीम संपली आहे का. सो 1 minute designer sari ती सुद्धा रिझनेबल. सो कसा लुक येतो हे बघा. सो या साड्या मला दिसल्या आहेत. ओके, सो ही साडी इतकी चापून चोपून नेसलेली आहे, ही डिझायनर आहे आणि ही 1 minute saree आहे. अहो हो, विश्वास बसत नाहीये. हे बघा, निर्या रेडी आहेत. ही पण तशीच आहे. ह्या ज्या निर्या आहेत त्या अशा रेडी आहेत. त्याला हे असे तुम्ही हे पुढे मागे करता येतात, लूज करता येतं, म्हणून त्याला 1 minute saree असं म्हटलं जातं. हा पदर सुद्धा आहे बघा, इथे पिन केलेला आहे ऑलरेडी, तो लावायची गरज नाहीये, तो ऑलरेडी आहे. त्याला असा मस्त ब्रोच आहे, त्यामुळे ह्या साडीला खरंच 1 ते 2 मिनिटं लागतात नेसायला. त्याचा लुक इतका छान येतो. हा बघा, असे छान त्याला ब्लाउजेस येतात, म्हणून त्यांना 1 minute saree म्हणतात. आणि ते सुद्धा या तर डिझायनर आहेत. सो आता ह्याला बेल्ट सुद्धा येतो, त्यामुळे त्याचा एक लुक वेगळा येतो. सो या मला आता मॅनिक्युन वरती तर दिसलेल्या आहेत. आता आतमध्ये जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडे त्यामध्ये काय रेंजेस आहेत, खरंच त्या खिशाला परवडणाऱ्या आहेत का आणि खरंच त्याच्यात सुंदर कलर्स आहेत का. चला.
सो जसं मी म्हणाले तसं की इथे मी आली आहे, माझी जी शोध मोहीम होती 1 मिनिट डिझायनर साडीची ती संपलेली आहे. ती म्हणजे शुभलाभ. दादरमध्ये आहोत. आधी सुद्धा आपण अनेकदा इथे आलो आहे, पण आता मी डिझायनर साडी 1 मिनिटमध्ये इथे मिळते का हे विचारलं आणि त्यांचं उत्तर नेहमीप्रमाणे होच होतं, पण मला पडताळून पाहायचं होतं ते हो कितपत खरं आहे. सो हे बघा, हा जो ढिगारा आहे साड्यांचा त्यात मला उत्तर मिळालेलं आहे आणि त्यांच्याकडे बरंच मोठं कलेक्शन आहे. आता मी ते तुमच्यासाठी एक्सप्लोअर करणार आहे. सो सध्या जो ट्रेंड सुरू आहे 1 मिनिट साडीचा, जो कोणाला माहीत नसेल तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपली ही नॉर्मल पाचवारी जी साडी असते त्याच्या ज्या आपण निऱ्या घेतो अति कष्टानं, काही जणांना त्या घेता येत नाही वगैरे, ते सगळं ना असं सोप्या पद्धतीत दिलं जातं. हे बघा, या साडीला या ज्या निऱ्या आहेत त्या आधीच केलेल्या आहेत. हे बघा, या निऱ्या आधी केलेल्या आहेत, त्यात त्याला असे क्लिप्स आहेत. हे क्लिप्स वेगवेगळ्या ठिकाणी लावायचे आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. हे बघा, 1 2 3. सो काय होतं, ही ना अनेक मापांना होते, म्हणजे अगदी छोट्या कमरेपासून एक 42 इंचेसच्या कमरेपर्यंत ही होते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ॲक्च्युली ती फार स्ट्रेचेबल सुद्धा आहे ही जी साडी आहे ती, त्यामुळे ती अंगाला बसल्यावरती ती फार अशी घट्ट होणार नाही, कारण की ही डिझायनर आहे. सो ही अशी 1 minute saree designer मध्ये येते. आता ह्याची खासियत काय आहे, डिझायनर का आहे, तर बघा ही जी त्याची इंट्रिकेट बॉर्डर आहे ना ती त्या साडीला अगदी, आणि प्लस त्याच्याबरोबर येतो हा डिझायनर बेल्ट. सो तुम्ही ब्लाऊज आणि निऱ्या लावल्यानंतर वरती लावू शकता, त्याने त्या साडीला एक वेगळा लुक येतो. सो आता तुम्ही म्हणाल यात काय ऑप्शन्स आहेत, सो ते ऑप्शन्स आपण किती रेंजपासून सुरू होतात आणि कितीपर्यंत जातात ते पाहूयात. सो ही 1500 रुपयापासून त्यांच्याकडे या साडीची रेंज चालू होते. 1500 रुपयापर्यंतची साडी ही आहे. ओके, सो हा रंग आहे, खूप सुंदर आहे. हे बघा, आणि त्याचा जो पदर आहे ना तो सुद्धा असा लावलेला असतो, तो फक्त तुम्हाला एका ठिकाणी पिनअप करायचा आहे तुमच्या हिशोबाने. त्याला एक सुंदर असं ब्लाऊजला मॅचिंग असं छान ब्रोकेट सारखं फूल दिलेलं आहे. ही 1500ची रेंज आहे. त्याचं मटेरियल दुसऱ्यापेक्षा थोडंसं हलक्यामध्ये आहे असं मला वाटतं, त्यामुळे त्याची रेंज 1500 पासून सुरू होते. यात अजून एक रंग आहे त्यांच्याकडे, तो म्हणजे हा सुंदर असा हिरवा रंग, किती प्रिटी आहे बघा.
त्याला सुद्धा सेमच आहे, त्याला सुद्धा सेम हा ब्लाऊज आहे आणि त्याला हे दिलेलं आहे. सो ही 1500ची रेंज आहे. पुन्हा एकदा याला पण तसेच निऱ्या केलेल्या आहेत, याला हे क्लिप्स आहेत जे तुमच्या मापानी तुम्ही थोडेफार पुढे मागे करता येतात आणि ते तुमच्या मापानी 1 मिनिटमध्ये ही साडी नेसता येते असं आहे ते. आता याच्यानंतरची रेंज आहे ती 2200च्या आसपास आहे आणि 2200 मध्ये अजून एक सुंदर प्रकार आहे, त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्यांच्याकडे. हे बघा, हा ब्लाऊजच इतका सुंदर आहे सिक्वेन्सवाला. आता तुम्ही म्हणाल ब्लाऊजमध्ये मार्जिन आहे का? सो येस, इथे काही इंचेसचे मार्जिन आहेत. ऑब्व्हियसली हे थोडे प्लस सायझेस किंवा थोडे हेल्दी असाल तर तुम्हाला हे साडी आणि हे ब्लाउजेस नाही होणार. सो तुम्हाला ऑप्शन्स बघावे लागतील, ते ऑप्शन्स सुद्धा मी लवकरच शोधणार आहे. आणि हो, याला तुम्हाला नेटचे स्लीव्स दिले आहेत आतमध्ये. सो तुम्हाला स्लीवलेस नको असेल तर नेटचे स्लीव्स लावता येतात. हे 2200 रुपयाची साडी आहे, त्याचा हा ब्लाऊज आहे आणि साडी बघा, ही अशी कॉन्ट्रास्ट साडी आहे त्याच्यावरती. सो हा जो ब्लाऊज आहे त्याला ही कॉन्ट्रास्ट साडी आहे, त्यामुळे त्याचा लुक खूप सुंदर दिसतोय. ही 2200च्या रेंजमध्ये येते. अगेन जसं मी म्हणते तसं डिझायनर 1 minute saree आहे. हे बघा, त्याला एक डबल कलरचा फील आहे. या सगळ्या साड्यांबरोबर ब्लाउजेस बरोबर बेल्ट सुद्धा येतात. जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं तसे डिझायनर बेल्ट्स आहेत. ही 2200ची रेंज होती. आता थोडंसं जर तुम्ही तुमची रेंज एक 3-3.5 हजाराच्या आसपास आणलीत तर त्यात तुम्हाला खूप सुंदर कलर मिळणार आहेत. तो म्हणजे सो ब्लॅक, जो कधीच आउटडेटेड होणार नाही आणि तो ब्लाऊज खूप सुंदर आहे. त्या ब्लाऊजवरतीच ॲक्च्युली ती साडी जास्त उठून दिसणार आहे. तो डिझायनर ब्लाऊज आहे. ही 3500 3300च्या रेंजमध्ये आहे. साडी फार प्लेन आहे पण ब्लॅक आहे. 1 minute designer sari बघतोय आपण आणि याला सुद्धा छान असे डिझाईन आहे. सो ही 3500च्या रेंजमध्ये आहे ही 1 minute saree. त्याच्यामध्ये सुद्धा रंग आहे, तो म्हणजे हा मरून रंग, सेम आहे फक्त रंग वेगळा आहे. सो ही आता जरा आपली रेंज थोडीशी एक 4-4.5 हजाराकडे गेली की त्याचे पॅटर्न्स पण बदलतात आणि सुंदर असा ब्लाऊज त्याच्याबरोबर एक 4-4.5च्या रेंजेस आहेत, पण कलर सुंदर आहेत. जसं मी म्हणते तसं हे कप आहेत त्या ब्लाउजेसला, ते कप्स काढता येतात, पण त्याला आतमध्ये मार्जिन आहे, अगदी एक 4 इंचापर्यंतची मार्जिन आहे, त्यामुळे 4 इंचापर्यंत ते वाढू शकतंय. त्यासोबत नेट दिलेलं आहे, जर तुम्हाला स्लीवलेस नको असेल तर नेटला. सो 4-4.5 हजारमध्ये सुंदर म्हणजे एकदम ओकेशनल लग्नासाठी, डिझायनर रिसेप्शनसाठी. हे बघा, हा ब्लाऊजच इतका सुंदर आहे, त्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहे.
सगळ्यात सुंदर हा पिंक कलर आहे, मज्जा पिंकचा पिंक कलर सगळ्यात सुंदर येतो आणि तो खूप सुंदर वाटतो, कारण की तो इतका इंटिग्रेट आहे आणि इतका सुंदर आहे. त्याच्यावरचं येल्लो आणि पिंकचं जे कॉम्बिनेशन आहे ना, त्याच्यामुळे त्या साडीला एक वेगळा लुक येतो आणि तो नेहमीचा पिंक कलर नाही आहे. सो ही 4-4.5 हजारपर्यंतची रेंज आहे. बरेच बरेच कॉम्बिनेशन्स आहेत. मरून आहेत, हे आहे, ह्याचा पण ब्लाऊज खूप सुंदर आहे, हे बघा. सो सेम मध्ये कलर्स आहेत. हे 4-4.5 मध्ये आहेत. त्यात 5च्या रेंजमध्ये तुम्ही गेलात, थोडंसं अजून बजेट वाढवलं तर मग तुम्हाला एक थोडंसं एक्स्ट्रा काम केलेला जरासा हा एक रंग येईल, ब्लाऊज येईल. सो हा जो ब्लाऊज आहे तो नेट ह्याच्यामध्ये आहे आणि त्याचं काम बघा. सो ही 5000च्या रेंजमध्ये येते. 5000पर्यंत इथे रेंजेस आहेत. म्हणजे जसं मी म्हणाले तसं की 1500 पासून सुरू होते ते एक 5-5.5 हजारापर्यंत ही रेंज जाते आणि त्यात बरेच ऑप्शन्स आहेत. हे बघा, हे कलर्स आहेत, कॉन्ट्रास्ट ब्लाउजेसचे ऑप्शन्स आहेत. सो जसं मी म्हणाले तसं की अगदी तुमच्या खिशाला परवडणारी ही डिझायनर 1 minute saree मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्यात मला बरेच रंग आवडले, त्यातले बरेच पॅटर्न्स आवडलेले आहेत. 1500 ते 5000 पर्यंतची रेंज आहे. ही वॉशेबल आहे, त्यामुळे तुम्ही ही वॉश करू शकता. फक्त थोडीशी काळजी घ्यावी लागेल वॉश करताना, पण अदरवाईज त्यांचे मटेरियल्स आणि हे फारच छान आहे. त्याचा फील खूप छान आहे आणि मुळात ब्लाउजेसना आतून मार्जिन्स आहेत. सो आतमध्ये मार्जिन असल्यामुळे तुम्हाला ते कमी जास्त करता येते. साडी सुद्धा त्याला 3 ते 4 ठिकाणी हुक्स असल्यामुळे तुमच्या हिशोबाने आणि प्रत्येक साडीला त्याच्याबरोबर येणार आहे बेल्ट, डिझायनर बेल्ट, त्यामुळे त्याचा लुक एकदम छान आणि मस्त होऊन जातो. सो येस, आज जसं तुम्ही मला सांगितलं की डिझायनर 1 minute saree पाहिजे होती, ती सुद्धा खिशाला परवडेल अशी, ती मी तुम्हाला दाखवलेली आहे. आणि जाता जाता नेहमी जसं मी तुम्हाला म्हणते की माझ्या 5 फेवरेट कोणत्या आहेत या सगळ्या ढिगाऱ्यातून, ते आता पाहूयात. 1 minute saree ती सुद्धा डिझायनर वेअर, यासाठी आजचा व्हिडिओ होता आणि त्याचं उत्तर मिळालेलं आहे. ते सुद्धा रिझनेबल, म्हणजे अगदी 1500 पासून ते 5000च्या रेंजपर्यंत आपण साड्या पाहिलेल्या आहेत. शुभ लाभ हिंदमाताला आपण आलो होतो आणि त्यांच्याकडे बरंच मोठं कलेक्शन आहे, अनेकदा आपण पाहतो. आता त्यातलं जाता जाता मला आवडलेल्या 5 साड्या कोणत्या त्या पाहूयात.
सो सगळ्यात पहिली जी रेंज होती 1500ची. सो त्याचं मटेरियल जसं मी म्हणाले की बाकीच्या साड्यांपेक्षा थोडंसं वेगळं आहे, पण हा कलर चांगले आहे, त्यामुळे ही साडी जर रेंज 1500ची असेल तर नक्कीच प्रेफर करू शकता, कारण की 1500 परवडेबल आहे. ती साडीसुद्धा सुंदर आहे, त्याला एक असा ब्रोच आहे, त्यामुळे ही आहे साडी नंबर 1. त्याच्यानंतर रेंज थोडीशी वाढली आणि मग 2200 रुपयाच्या रेंजमध्ये आपण पाहिला. ह्याचा ब्लाऊजच आहे ज्याने अख्खं मार्केट खाल्लं त्या साडीच्या लुकचं, आणि त्याचं डबल कलरचं शेडिंग असल्यामुळे
ये टाइप की साड़ी दिखा देता हूँ मैं आपको.
त्या साडीचा एक लुक तुम्हीच बघा.
साड़ी है ना, रेड वगैरह साड्या दाखवून देतो तुम्हाला.
सो ही आहे साडी नंबर 2.
कॉन्सेप्ट आहे बॉर्डर लुक वगैरह सगळं.
नंतर एक 3300च्या रेंजमध्ये आपण गेलो आणि त्यात ऑब्व्हियसली ही ब्लॅक साडी असायलाच पाहिजे. त्याचा ब्लाऊज, ही ब्लॅक साडी अति सुंदर आहे, प्लेन, पण त्याला एक वेगळा सेल्फ शाईन आहे.
तो वो अच्छा दिखता है. अभी कैसे वो ब्लाउज
फॉल चांगला आहे त्या साडीचा. 1 मिनिट तर वेअर तर आहेच, आणि हा जो ब्रोच आहे तो असा वेगळा आहे. सो ही आहे साडी नंबर 3. त्या नंबर एक 4च्या रेंजमध्ये होती ही साडी. ह्याचा रंग तसा फार वेगळा नाहीये, आपण हा रंग पाहिलेला आहे, पण त्याचं जे ब्लाऊजचं डिझाईन आहे ना ते खूप सुंदर आहे. त्यात त्याच्यावरची जी ही वाली होती डिझाईन ती सुद्धा खूप सुंदर होती. ती आहे साडी नंबर 4. आणि फायनली जी मला सगळ्यात जास्त आवडली ती होती ही साडी, जी अतिशय सुंदर होती. सो येस, हे माझं टेक होतं या सगळ्या साड्यांपैकी मी निवडलेलं. तुम्हाला कोणती आवडली आणि 1 minute designer saree तुम्ही प्रेफर कराल का, ही रेंज तुम्हाला चालेल का, हे सगळे सगळे प्रश्न माझे आहेत, त्याची उत्तरं कमेंट्समध्ये तुम्ही नक्की देणार आहात. तुम्हाला अजून काय पाहायचं असेल ते हक्काने तर तुम्ही मला मेसेज करताच. सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तसं काहीतरी एक्सप्लोर करू. शिवाय मज्जा पिंकमध्ये इतर व्हिडिओज पाहणारच आहोत आणि पुन्हा भेटणारच आहोत.